जाऊ आपण पुन्हा.
क्या कहता है?
मायला साहेब, अहो गेल्या वर्षी पण फसवला, या वर्षी पण फसवला. त्या अक्षराच्या गाण्याने मी गुंग झालो होतो.
ओ, अरे वो ऑफिसर किधर है?
वा ऑफिसर नाही, अप्सरा. अहो अप्सरा म्हणजे सुंदरी, पक्की उंदरी होती.
ये सुंदरी क्या है?
अहो सुंदरी, सुंदरी नाही तुम्हाला माहिती, मला पण नाही माहिती.
क्या है?
पण साहेब तिने मला चष्मा दिला, मला म्हणते तुला मिठीत घेतो, तुम्हालाच मिठीत दिला, दुसरा काय सांगितलं नाही.
यस. ए हार ये सुंदरी तुमच्या मनामध्ये भरली.
हा साहेब, अहो मनात नाही भरली. अहो तिच्या संग माझं जुळलं बघा, जुळलं थोडस.
ये सुंदरी को प्रेम काय को लगता है?
अहो लगीन करण्यासाठी. आता ती मला बोलत होती लगीन करते, बारक्या झाला मोठ्याचा करू, पण त्या तुला टाकून काय करणार आहे?
अरे ये क्या लगता क्या है?
अहो लगीन कशासाठी करता तुम्हाला माहित नाही?
अरे
अहो बायको करण्यासाठी.
अरे अब ये बाको बाको क्या है?
थोडासा वाको मग सांगतो. अहो बाको नाही तुम्हाला माहिती.
What?
अहो तुम्ही आणि तुमची ती गोरी गोरी मेमसाब तशीच ना.
<laughs> Understood, understood.
आ
और ये लगीन काय को लगता है फिर?
अहो नवडा नवडी, नवडा नवडी असते ना तशीच.
अब ये नवरा नवरी मीन्स क्या है?
अहो नवडा नवडी नाही तुम्हाला माहिती?
नहीं,
मग तुमच्यात काय बोलतात नवडा नवडीला?
आमच्या wife and husband.
Oh my God, पुढचं भविष्य धोक्यात. पण साहेब मला ती फसून गेली.
Yes.
पण आड्याशी पडली काट ना उठतं बाई चटणी वाट. काय बोलायचा
हार बड्या.
हारभर नाही हो साहेब, असं करून हारभर खपलं, याला सांगून थकलो.
You understand? आता मला समजला. आम्ही तुला कैदी पकडायला सांगितला आणि तुम्ही सुंदरी बघितला, बरोबर?
अहो काय करणार आता, ती रडत बसली होती, तिला जरासा आधार दिला तर ती गेली टाकून.
You police wine जंगली animal.
सुंदरी पाहिली आणि आपली ड्युटी विसरली. बोल बोल, कैदी का क्या होया?
अहो कैदी पळाला, पण तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. तो गोपाळ आहे ना गोपाळ.
अरे बाबा, तुम क्या बोलता है, मेरे को कुछ भी नहीं समझ में आता. अब ये गोपाला गोपाला मतलब क्या है?
अहो गोपाळा गोपाळा नाही हो, गोपाळ गोपाळ. अहो त्याच्या घरावरती तो सत्यप्पा आणि फकीरा येणार आहेत दरोडा टाकायला. आपण जाऊ ना त्याला पकडू.
हो, तो फिर ये गोपाल किधर है?
अहो गोपाळ असेल घरी, येईल तो. बोलू का?
जाओ, उसको हमारे सामने लेके आओ.
नको, काय करत असेल बाबा. तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपण जाऊ ना त्यांना पकडू. तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. जाम टेन्शन घेताय लगीन झाल्यापासून.
अरे तुम तो बिल्कुल गधा आदमी है. चल, अभी हमारे साथ चल. चल.
ठीक आहे, बंदूक घेतो, ती बरी नेली नाही.